जय शिवराय मित्रांनो, आज गणपती बाप्पाचा आमच्या घरातील चौथा दिवस. सकाळी बाप्पाची आरती करून दिवसाची सुरुवात झाली. आजचं खास नियोजन होतं, माझा कोकणातील मित्र बाप्पाच्या दर्शनासाठी व पूजेसाठी मला त्याने खास आमंत्रण दिलं होतं. मग काय, मग आम्ही मित्र मिळून गेलो patgaon या गावाकडे. रस्त्यावरून जाताना दिसली ही हिरवगार शेत, धुक्यात भरलेले डोंगर. हे सगळं सिनेमॅटिक शॉटमध्ये तुम्हाला एका आवडत्या गाण्यानुसार दाखवतो. कोकण म्हणजे निसर्गाचे स्वर्गच. पाटगावला पोहोचताच मित्रांनी थेट जेवणाला बसवलं. कोकणाची माणसं आणि त्यांचे प्रेम म्हणजे वेगळंच. घरगुती जेवण, चविष्ट पदार्थाचा आस्वाद घेऊन बाप्पाचे दर्शन घेतले. थोड्या वेळात मित्राच्या मुलांसोबत खेळलो.
अर्धा वसार पडले सगळे फटाकडे.
सुरू झाला एक ऐतिहासिक प्रवास. या गावाच्या बाजूलाच छोटी छोटी अशी ऐतिहासिक मंदिर आहे, ते तुम्हाला मी आता दाखवतो. पहिले मी मौनी महाराज मठाकडे गेलो. गाव हे मधाचे गाव म्हणून ओळखले जाते. मौनी महाराज मठाचा इतिहास सांगायचा म्हटला तर छत्रपती शिवाजी महाराज दक्षिण स्वारी करताना मौनी महाराजांच्या भेटीसाठी इथे आले होते. मंदिराच्या गाभाऱ्यात मौनी महाराजांची समाधी पाहायला मिळते. या मठाला लागूनच एक छोटंसं मंदिर आहे. तिथे जाताना बाजूला एक छोटीशी पिंड व समोर एक पुन्हा समाधी पाहायला मिळते. ही समाधी मौनी महाराज शिष्य तुर्तुगुल महाराज यांची आहे.
तसेच छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमाही इथे आहेत.
या मठाचे दर्शन घेऊन मी पुढे एकमुखी दत्त मंदिर पाहिले. या ठिकाणी दत्तगुरूची एकमुखी मूर्ती जी दुर्मिळ मानली जाते. या मूर्तीचे दर्शन घेऊन बाजूला वाहणारी नदी त्या शांततेला आधीच सुंदर बनवत होते. पुढे मी भद्रकाली मंदिराकडे गेलो. हे मंदिर खूप प्रसिद्ध आहे. या मंदिराची आख्यायिका खूप प्रसिद्ध आहे. एका शेतकऱ्याची गाय रोज एका जागी दूध सोडवती, तेव्हा लोकांनी इथे खोदल्यावर यांना पार्वतीची मूर्ती पाहायला मिळाली. तर ही पार्वतीची मूर्ती त्यांना समजल्यावर असे कळाले की पार्वती ही शंकराला रुसून या जागी थांबली होती आणि तिच्यासोबत नंदीही आहे, पण तो नंदी अर्धवट उभा आहे. त्यामुळे हे मंदिर खूप श्रद्धेने पूजले जाते.
हनुमंताचे दर्शन घेऊन.
पुढे मी स्वयंभू महादेव मंदिराच्या दर्शनाला गेलो. गावाबाहेर असलेच हे मंदिर खूप प्रसिद्ध आहे. हे मंदिर एका दाट जंगलामध्ये पाहायला मिळते. याची शांतता पाहू शकता तुम्ही. इथे असलेले शिवलिंग स्वयंभू म्हणजेच भूमीतून प्रकट झाले असे मानले जाते. मंदिराचे सुंदर शिल्पकला, शांतता, निसर्ग, धार्मिक वातावरण मनाला वेगळाच आनंद देते. विशेष म्हणजे महाशिवरात्रीला इथे मोठी जत्रा भरली जाते. त्यानंतर आम्ही पाटगाव धरणाला गेलो. धरण वरून न पाहता आम्ही खालूनच कोसळणारे भन्नाट असे दृश्य पाहिले.
धरण पाहून परत येताना आम्हाला या गणेश मंदिराचेही दर्शन झाले.
पुन्हा त्या मित्राचा निरोप घेऊन संध्याकाळी पुन्हा घरी परतलो. रात्रीचे जेवण झालं आणि मग काय, भजनाच्या दिशेला निघालो. पहिल्या भजनामध्ये गरमागरम कांदे भजी खायला मिळाली. दुसऱ्या भजनामध्ये गरमागरम समोसे, तिसऱ्या भजनामध्ये रव्याचे लाडू, चौथ्या भजनामध्ये केळाचे वेफर खायला मिळाले. पोटभर जेवण, यापेक्षा सुंदर रात्र कोणती असणार? परत आलो आणि बाप्पाच्या चरणी विश्रांती घेतली. असा झाला आमच्या घरातील गणपती बाप्पाचा चौथा दिवस. कधी दिवस निघून जातो हे समजतच नाही. उद्या भेटू पाचव्या दिवसात व्लॉगमध्ये. गणपती बाप्पा मोरया. जय शिवराय.